क्या बात है सूरज. अरे मला तर खरंच तुमचा फार अभिमान आहे. कारण काय आहे, माझा पहिला शो आहे big boss.
Bigg Boss Marathi season 5चा विजेता ठरलेला सुरज चव्हाण हा बिग बॉसमध्ये कुठल्या कारणास्तव आला होता तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बारामती जिल्ह्यातून एका छोट्याशा गावातून आलेला सुरज चव्हाण हा बिग बॉस सीझन 5चा विजेता ठरलेला आहे. तो ह्या बिग बॉसमध्ये कशामुळे आलेला होता?
तुम्ही विजेता.
तुम्ही आला म्हणून मी आलो. तुम्ही रोज होता ना ते ह्याच, त्यामुळे मी म्हणलं जायचं आता. नाही येतच नाही. नंतर काय लागलं तर रितेश सर आहेत. चला दाखव पॅटर्न दाखव किंग बोले.
बिग बॉस मराठी सीझन 5चा महाअंतिम सोहळा पार पडल्याच्या नंतर रितेश देशमुख यांनी सुरज चव्हाण यांना प्रश्न विचारला की आपण का बिग बॉसमध्ये आला आहेत. ह्यावर उत्तर देताना सुरज चव्हाण यांनी सांगितले की मला असं कळलं की बिग बॉसमध्ये देखील तुम्ही आहात, म्हणून म्हणलं चला आता रितेश सर बिग बॉसमध्ये आहे म्हणल्यावर आपण जाऊनही तिथं आपला
गोलीगत पॅटर्न सगळ्यांना
असा एक अलग अंदाज दाखवूया. ह्या कारणास्तवच मी बिग बॉस मराठीमध्ये आल्याचं सुरज चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. Suraj Chavan Bigg Boss Marathi season 5चा विजेता ठरल्यानंतर त्याच्यावर महाराष्ट्रातून सर्व गावखेड्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याला भेटण्यासाठी अनेक सेलिब्रिटी वेटिंगवर असल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर आता नेते मंडळी देखील सूरज चव्हाणच्या भेटीसाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सूरज चव्हाणची महाराष्ट्रभर वाढत असलेली लोकप्रियता ही त्याच्या फॅनसाठी आनंदाची बातमीच ठरत आहे.